तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला महिंद्रा कंपनीचा जिओ 245 DI जो महिंद्रा कंपनीचा छोटा ट्रॅक्टर येतो त्याचा एक तुम्हाला रिव्ह्यू देत आहे मी. तर आपण त्याला जोडलेला आहे महिंद्रा कंपनीचा रोटावेटर आणि हे आपण बघू शकता, आपण या ट्रॅक्टरच्या सहाय्यानेच आपण ही उखळण काढलेली आहे. तर त्याचा रिव्ह्यू हा एकदम उत्तम प्रकारचा आहे. तर आपण त्याच्या जवळून शॉट्स घेऊयात. महिंद्रा जिओ 245 DI एकदम उत्तम प्रकारचा ट्रॅक्टर आहे. एक शेतकऱ्यासाठी तर एकदम म्हणजे बघायला गेलं तर एक छोटा ट्रॅक्टर आहे, कॉम्पॅक्ट पडतो आहे. अजून फ्युल इफिशियन्सी बघायला गेली तर खूप चांगली आहे त्याची आणि शेतकऱ्याला परवडण्यासारखं आहे, म्हणजे किंमतही कमी आहे. हा त्याचा महिंद्रा कंपनीचा रोटावेटर, हे त्याचे ब्लेड्स, एकदम उत्तम प्रकारचं रोटावेटर आहे. आणि आपण इंजिन बघूयात आता त्याचं. हे इंजिन आहे त्याचं. 24 HPमध्ये हा ट्रॅक्टर येतो, 24 HP आणि तासाला 3 ते 3.5 लिटर एक मिनिमम लागतो आहे त्याला डिझेल. सो फ्युल इफिशियन्सी पण चांगली आहे आणि शेतकऱ्यासाठी एकदम मस्त आहे. Thank you.